हलवू नको निवडायले. एवढीशे टाकले. नमस्कार सर्वांना, या गहू निवडायला. झालं का तुमचं चाय पाणी, नाश्ता, जेवण झालं का तुमचं? नमस्कार सर्वांना, तुम्हाला सर्वांना क्रांतिकारी जय भीम. तुम्हा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. तर या माझ्यासोबत गहू निवडायला. सगळ्यांना जय भीम. कशा आहात तुम्ही मंडळी? चांगले आहात का? तर माझ्या लाईव्हवर लवकर लवकर या, कमेंट करा पटपट. सर्वांना माझा जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. तर पटपट कमेंट करा, मला खूप कमी. बोला, कमेंट करा, सांगा पटपट मला. कसे आहात? झालं का तुमचं जेवण, चाय पाणी?
मला करा, कमेंट करा पटापट. झालं का तुमचं चहा पाणी वगैरे वगैरे? माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद. सगळ्यांना माझा मानाचा जय भीम. कशा आहात तुम्ही सर्व मंडळी? सांगा मला पटापट. असं पाहिजे काय माहित चेहरा दिस. बोला पटपट, सांगा, कमेंट करा. कशा आहात तुम्ही? झालं का तुमचं चहा पाणी, जेवण? कुठे राहता तुम्ही? आ? काय म्हणते? होय, कुठे तिकडं तू गहू खायला. तर माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा सगळ्यांचा स्वागत आहे. माझ्या लाईव्हला लाईव्ह करा, लाईक करा. माझ्या लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा. जाऊ दे, कोणी करत नाही. पाहून लय लोक चालले 180. करा कमेंट पटपट. झोपेतून उठले का तुम्ही आत्ताच?
माझ्या लाईव्हला लाईक करा पटपट. कोणीच नाही काय लाईक करा. हा, एक कमेंट करा भावांनो, बहिणींनो. नमस्कार तुम्हाला सगळ्यांना. झालं का जेवण तुमचं? झालं असेल तर सांगा मला. मी वाट बघत आहे. तुम्ही दादा, ताई, दीदी कोणी येईल आणि माझ्या संग बोलणार. करा पटपट कमेंट करा. थांब ना. काय पाहू?
बाय. ठीक आहे, बाय.
थांब ना, नाही आले तर नाही येऊ दे ना. आपल्याला हे येते ना टाईम पाहू पाहू चालले ना ते.
काही नाही.
हं?
पाहू नको.
मग बोलू नको तू. करा ना दादा, दादा, ताई, कमेंट करा. कोणीच नाही बघत हा का दादा? पाहू नको म्हणतो, सांगतो जबरदस्ती. बाय मग सर्वांना. नाही येत तर नो काही. ठीक आहे, नंतर लिहिलं कधी. किती जणांनी पाहिलं.